तर मित्रांनो, मी आज तुम्हाला आमचं सगळं म्हणजे केवढं घर आहे, किती रूम आहेत, काय नाही, सगळं मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तर साक्षी बसली, काय करायला लागली घरी?
घंटा नवायला.
घंटे मोबाईल.
हम्म.
तर मी आज तुम्हाला सगळं आमचं म्हणजे घर जेवढं जेवढ्या रूम आहेत, सगळं काय काय आहे ते आम्ही तुम्हाला सगळं दाखवणार आहे. घ- घर बीर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. तर इथून मी पहिल्यांदा स्टार्ट करतो, आमचं घर दाखवतो तुम्हाला.
आपलं घर काय लय चांगलं आहे का दाखवाय?
पाय आ?
आ दाखवायला.
हाय असं दाखवतो ना तुला काय होईल?
हा
हाय असं मी दाखवणार आहे.
हा, बर बर.
काय काय मोठ्याच चांगलं वगैरे नसतंय, हाय ही दाखवणार आहे. तर मी तुम्हाला हाय ही म्हणजे हाय त्या परिस्थितीचं घर दाखवावं लागेल ना. काय असलं ना तसलं चांगलं वगैरे तसं नसतंय काय, म्हणजे जसं आहे आम्हाला आता सध्या तसं दाखवतो. आणि ही म्हणती मी मागं दाखवणार होतो घर, पण ही म्हणत होती नका दाखवून, आपलं घर लय चांगलं नाही ना असं तसं. अहो जसं आहे तसं आपलं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघत राहा, मी तुम्हाला घर दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, ही चिक्कू पिल्लू म्हणजे आमच्या मोठ्या भावाची ही रूम आहे. ही अशी रूम, ही रूम आमच्या मोठ्या भावाची आहे. आमचा मोठा भाऊ चिक्कू पिल्लू ह्याच्यामध्ये झोपतात का ना चिक्कू पिल्लू? हा, ही कोणाची रूम आहे? हा आमची का नाही? ही चिक्कू पिल्लूची रूम आहे ही. ही बघा एवढी सगळी रूम ही चिक्कू पिल्लूची आहे. आणि ते कपाट म्हणजे एवढी काय आमचं म्हणजे हाय असं तुम्हाला दाखवायला लागलोय. ही बघा, आणि इकडं ही आमची, या आमच्या तर एवढ्या रूम मध्ये पसारा झालाय, म्हणजे आम्हाला झोपाय पण जागा नाही राहिलेली. हे बघा इकडे सगळे कपडे, इथं कपडे, ही सगळे कपडे, ही सगळे कपडे, हे सगळे म्हणजे कपडेच कपडे, म्हणजे असं कपडे ठेवायची सुद्धा जागा नाही. आणि ही बघा कपाट, हे भांडे आहेत, हे सगळे भांडे आणि भांड्यापाशीच कपडे, म्हणजे कपडे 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 हे करायला जागाच नाही राहिलेली.
समजे भांडेच भांडे.
आणि इकडं हे आमचं म्हणजे आंघोळीचं बाथरूम, ही ही बाथरूमचा पण दरवाजा तुटलाय. हे बाथरूम, इथं आंघोळ करतो आम्ही सगळे. हे सगळे म्हणजे सगळे कपडेच कपडे आहेत. ही आम्हाला म्हणजे रूम मध्ये जागाच नाही. इथं पण खाली पण गादी आहे, इथं पण आई झोपती, इथं पण ही अंगा म्हणजे पांघरायचे ही सगळे कपडे का नाही?
हम्म.
हा काय हा हा हे इकडे पण सगळे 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 इकडे काय काय सगळं.
हा काय? आणि इकडं बाहेर, आणि इकडं बाहेर आम्ही स्वयंपाक करतो.
हा
इथं गॅस,
इथं गॅस, हा पुन्हा
इथं घागरी भांडी समजा आहे की इथं.
हे हे सगळं म्हणजे आणि आणि इथं हे आमच्या छोट्याशा घरात हे टीव्ही.
आणि इथं टीव्ही आहे, छोटी टीव्ही.
हा हा इथं साक्षी बघत बसती, इथं टीव्ही.
हम्म.
हे बघा इकडं आणि इथून एक रूम आहे इकडे अजून, म्हणजे इकडे आई वडील झोपत होते पहिले, पण आता वडील वारल्यापासून काय आई आहे का आता इकडं, म्हणजे इकडं नाही, इकडं पसारा टाकलाय सगळा. इकडे पोते, पेटी, इकडे पण आरसा होता. हे सगळं ही एक रूम आहे आमच्या म्हणजे इथं. आणि ह्या रूम मध्ये तर आमच्या एवढा म्हणजे पसारा झालाय. आणि ही पण सगळी रूम म्हणजे बाद झालेली आहे, म्हणजे एकदम जुनी होऊन गेलेली आहे. हे सगळं चिरून गेली रूम पण. आता काय सध्या परिस्थिती नाही बांधायची म्हणून.
ती समजा पप्पाच्या काळातली होती रूम.
हा
तुमच्या पप्पाच्या काळातली आहे रूम ही.
म्हणजे मला जसं आठवतंय त्याच्या आधीची आहे रूम. आणि आता जेव्हा बांधणं होईल तेव्हा आम्ही म्हणजे बांधणार आहोत, पण आता सध्या काय बांधायची परिस्थिती नाही आमची, त्याच्यामुळं ही अशीच रूम राहिलेली आहे. आणि थोडं थांबून म्हणजे काम हे करून आता आम्ही बांधणारच आहे रूम. थोडं छो छोटंसं म्हणजे एक दोन रूम तर मी काम करून बांधणार आहे. इकडे सगळे पेटी.
ए कालवा.
अय अय काय झालं, काय झालं रे? कोण काय म्हणायला लागलाय? आंटी भेट नाही.
सरक. ती बाहेर बघ सांडायली, जा बाहेर.
हा तर हे आता पूर्ण आमचं घर तुम्हाला दाखवलंय.
कोणत्या
आणि टी व्ही आता लाईट ही, आणि इथं बल्ब आहे, ही एक बल्ब ही, इथं चूल, हे म्हणजे सगळं हे झालंय आता सगळं म्हणजे एकदम जुनं जुनं, म्हणजे लई पहिल्या दिवसाचं आम्ही लहानपणापासून इथं राहिलेलो आहोत. हे सगळे दिवाणावर पण सगळे कपडे कपडे झाले.
टाटा, आम्ही जाऊ बाहेर
कुठे का? चला बाहेर दाखविले मी तुम्हाला इकडं.
जाऊ.
आता ही आहे का, हे असंच ही ती एक रूम वडिलाची, ही एक स्वयंपाकाची, ही एक आणि ती भावाची. म्हणजे ही अशी एवढं असं हे आहे. पण म्हणजे घर एकदम जुने, म्हणजे हे काय बा हे आमच्या आंघोळीच्या बाथरूमला हे असं हे पडलंय, म्हणजे ती खिडकी खिडकी सुद्धा तुटून तुटून गेली का नाही.
खिडकी बोकाना पाडली.
हम्म. म्हणजे मांजर इथून गेली आणि खिडकी एवढी कुजून गेली, एवढी जुनी खिडकी आहे, सगळे बुकना झाली.
ए कुत्र
अय चिक्को, चिक्को गाणं म्हणायचं आहे का? अय चिक्कू रुसून बसला काय? चिक्कूला काय केलं का
म्हण की चिकू लय चांगलं आहे ते चिकूला गाणं. एक चक्की आणून ते दुकानावर मी म्हणतोय.
त्या त्याच्या प ह्यानं मारले तुमच्या बारक मोठ्या पोरानं.
कोणी? हा का तू खावलीलस?
मी नाही.
गाणं येते का म्हणा चिकूला?
लय चांगलं आहे ते म्हण रे वागा. बाळ हा आमचं लय
चिक्कू
चिक्कू चिक्कू काय
गाणं म्हणतंय की चांगलं. म्हण रे बाळा.
येत नाही का की त्याला?
झालं?
येता येता बाळाला म्हण रे बाळा.
बघ बघा येतं आपल्या, बघ व्हिडिओ बघा येतं. चिकू चिकू चिकू, हे काय केलं त्याला?
अ बघ बघ मा एक पोरग रुसलं रे. काय नाही, एक पोरग रुसलं रे.
हा काय केलं त्याच्यात?
काय नाही.
दीदी दीपांका दे.
ऐ माझं आहे गवसा मला दात दात आणले.
बरं नको देऊ, राहू दे आता. चिकूला मी आणणार आहे. चिकू इकडे बघ वाघ इकडे. बरं तू एक म्हण साक्षी गाणं.
टॉमी टॉमी मेरा टॉमी.
अय तू म्हण ना, तू म्हण ना गाणं.
तुला येते का नाही?
मला येतेच पर येतेच पर आता नाही म्हणून वाटत मला.
हा का? आणि इथं आई पोत वावायला लागली, इथं म्हणजे गंटन वावायला लागली ही आई. ही आमच्या आईला कोणत्या पण गंटन वावा येतंय. इकडे वावायला लागली ही आई गंटन. आणि इकडे ही पिल्लू खेळत बसलाय. चिकू बघा कसा रुसलाय. अय बघा इकडे चिकूची रुसायची पद्धत.
चिक्कू
अय
त्याला खायलाच आणायचं नाही, रुसून बसलंय.
नाही आणायचा. दहा माणूस तर म्हणलं पाहिजे गाणं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, साडे माडे पक्के वाजले गड्याळीत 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 गड्याळीत.
त्याला बोलायचंच नाही आपण. आठ आठ नऊ साडे माडे
तिकडे बघ लवकर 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 लवकर.
लय रुसलंय ते बघ.
दहा.
दहा. आता आंटीच म्हणती गाणं.
एका पोराला बोलायचं नाही.
आता ह्या त्याला येत नाही गाणं. आता आंटीच म्हणती. म्हण का आंटी, म्हण ना गाणं
कोणचं म्हणू कोणचं म्हणू?
कोणतं म्हण, म्हण ना साऊथच्या विलनवाणी. येते का नाही? हा म्हण ना मग.
येते की
हा ठेव का बघायला लागला चिक्कू.
नग मला लाज.
ए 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
आले.
म्हणा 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 ना कोणतरी येतं का नाही?
शर्ट व्हाईट, कानामध्ये बाली आणि कपाळाला टिका. येते का चिकू हे? चिकू
कानामध्ये बाली आणि कपाळाला तुला बोली सारी बघते टका मग का ग
नाही येत वाटत.
अरे येतं की ना बाहेर, ह्याला येत नाही का की?
शर्ट व्हाईट
म्हण रे चिकू पिलू
कॉलर इथं त्याला पाटा दुश्मना धडधडतो
हा हा
थर थरतो रा धर धरतो नाही थर थरतो.
हा
साऊथच्या विलन आणि एंट्री करतो.
हा
ग जानू माझा
हा.
लाल गाडीवर फिरतो.
लाड गाडीवर फिरतो, लाल नाही.
तुमच्या दोघाला येत नाही, चिक्कू सारखं येतच नाही. माझं चिक्कूच म्हणतोय चिक्कू म्हण का माय.
नाही, एका पोराला येतच नाही.
ऐ हा ह्या ह्याच्यासारखं येत नाही म्हणा. माझा वाघा लय बाहेर येते. म्हण रे वाघा.
एक चक्कर आणतो मग गाडीवर त्याला बरं का.
अय अय माय हो गाडी चुकूर आणतो. हो म्हणा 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 म्हण ना.
तिकडे उडू की ना.
मेंगरे पाहिजे मेंगरे.
हा हो हो देतो मग.
धर.
म्हण म्हण हा म्हणा. थांबा, राहू द्या मग, राहू द्या मग,
आधी म्हण, आधी म्हण, आधी म्हण, मग देते.
राहू द्या मग, द्या राहू द्या मग.
जा मग.
नाही काय येत?